नमस्कार. इथून पुढे आपण पाहणार आहोत राणी दुर्गावतीची शौर्यगाथा. पण तत्पूर्वी राणीचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला त्या किल्ल्याचं महत्त्व आपण जाणून घेऊया. अनेक युगानुयुगे उभे असलेला हा किल्ला आहे आणि प्रत्येक युगात त्याचं नाव वेगवेगळं आहे. सतयुगामध्ये त्याला कीर्तिनगर असे म्हटले जायचे, त्रेतायुगामध्ये त्याला मध्यगड म्हटले जायचे, तर द्वापार युगामध्ये तो सिंगलगड होता आणि कलियुगामध्ये त्याला कालिंजर नावाने प्रसिद्धी मिळाली. अशा वेगवेगळ्या नावांनी हा अजिंक्य आणि अभेद्य किल्ला प्रसिद्ध आहे. प्राचीन काळी जेताकभुक्ती या शासकांच्या साम्राज्याच्या अधीन हा किल्ला होता. जेव्हा चंदेल राजाचं राज्य तेथे आलं तेव्हा मोहम्मद गझनवी, कुतुबुद्दीन ऐबक आणि हुमायूं यांनी सगळ्यांनी हा किल्ला ताब्यात घेण्याचा आणि मिळवण्याचा प्रयत्न केला, पण सगळेजण अपयशी राहिले. नंतर पंधराशे एकोणसत्तरला म्हणजे राणीच्या बलिदानानंतर सम्राट अकबराने हा किल्ला ताब्यात घेतला आणि तो आपल्या बिरबलाला भेट म्हणून दिला. बिरबलानंतर हा किल्ला बुंदेलखंडच्या राजा छत्रसालकडे आला. त्यानंतर पन्नाचे राजा हरदेव शहा यांच्या ताब्यात तो किल्ला आला आणि अठराशे बारा साली हा किल्ला पुढे इंग्रजांच्या ताब्यात आला. पण या किल्ल्याचं पौराणिक महत्त्वही अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि ते मात्र आपल्याला माहीत हवं. समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा शिवनी महादेवांनी विषप्राशन केलं त्यावेळेला त्यांच्या अंगाचा दाह झालेला होता. ते याच किल्ल्यामध्ये विश्रामासाठी आले आणि त्यांनी काळाची गती बदलली. महाभारताचं जेव्हा शेवटचं युद्ध झालं त्यावेळेला युधिष्ठिराने सुद्धा याच किल्ल्यामध्ये आश्रय घेतला, तिथे येऊन राहिला आणि त्यांनी तिथे कोटी तीर्थांचं स्नान केलं. हे अतिशय महत्त्व या किल्ल्याचं आहे. वेदांमध्ये याला सूर्याचं निवासस्थान म्हटलं जातं. मत्स्यपुराणामध्ये याला उज्जैन आणि अमरकंटक यांच्या बरोबरीने अविमुक्त क्षेत्र असं संबोधलं जायचं. वेदांमध्येही याचा उल्लेख आला आहे. अतिशय प्राचीन आणि अभेद्य असा हा किल्ला होता. याचबरोबर कालिंजर किल्ल्याशी अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक प्रसंगही संबंधित आहेत. आपल्या या मालिकेची नायिका राणी दुर्गावती हिचा जन्मही दुर्गाष्टमीच्या दिवशी पाच ऑक्टोबर पंधराशे चोवीसला याच किल्ल्यावर झाला. आणि आपण पुढे पाहणारच आहोत की त्याचमुळे राणीनी किती कीर्ती मिळवली आणि किती दैदिप्यमान असा पराक्रम केला. चला तर मग जाणून घेऊया राणी दुर्गावतीची शौर्यगाथा.